बारातियों का स्वागत पान पराग से कीजिएगा.
फायनली माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे YouTube.
भारी.
Good morning guys. So guys, तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आमची काय सांगू तुम्हाला, चांगली झोप झाली आहे. हे बघा, रोहिणी इथे झोपली आहे, मम्मी इथं आहे आणि अजय सर इकडे आहे. सो पप्पा नाश्ता आणला आहे, बळीराजाचा पोहा. सो मी नाश्ता करतो आता. बघा गाईस, बळीराजाचा पोहा एकदम तर्रीवाला पप्पानी आणलाय आणि अनन्याताई झाडू मारते.
भाऊजी सांगा त्याला, नाही होत माझ्याकडनं.
हे गाईस, आम्ही नाश्ता वगैरे केला आहे मॉर्निंगचा. सो आता वाजले आहे 12:30. सो आता आम्ही चाललो आहे माझ्या कॉलेजमध्ये, थोडं कॉलेजचं काम आहे. सो त्यामुळे तसं हॉल तिकीट घेऊन यायची आहे. सो तुम्हाला सांगणारच मी की हॉल तिकीट कशाला घ्यायसाठी चाललो आहे. सो हॉल तिकीट घेऊन येतो आणि माझं कॉलेज कुठं होतं आणि कुठल्या क्लासमध्ये होतो, कुठले फ्रेंडसोबत राहायचो, कुठले मित्र वगैरे आम्ही कुठं बसायचो, ते सगळं दाखवणार. चला जाऊया आपण. गाईस, मी आलो आहे आता माझ्या कॉलेजमध्ये, न्यू आर्ट्स. हे अजय सर माझं कॉलेज.
मस्त आहे कॉलेज.
अंदर जातो आम्ही हॉल तिकीट घ्यायसाठी आता.
भारी कॉलेज आहे.
पावती तुमच्याकडेच राहू द्यायची का? तर काही हॉल तिकीटचं तर काम झालं आहे, हॉल तिकीट घेतली आहे मी. आणि खूप दिवसानंतर कॉलेजला बघितलं, खूप भारी वाटलं.
वो दिन भी क्या दिन थे.
कॉलेजचे दिवस आठवण आले. मी माझ्या फ्रेंड्ससोबत तिथं बसायचो, तिथं मस्त्या करायचो. सेंटर हे होतं, खूप मजा. म्हणजे आता पूर्ण कॉलेजची लाईफच मला आठवण आली अजय सर कशी होती. सो काही हॉल तिकीटचं तर काम झालं आहे. आता बजाज चौकमध्ये आम्ही, बजाज चौकमध्ये आता आम्ही आंब्याचा रस पिला आहे. तो तेच आंब्याचा रस पितो. आता जातो घरी लवकरात लवकर. आणि हे ऊन एवढं जास्त आहे ना वर्धेमध्ये, खूप जास्त ऊन आहे. तो लवकरात लवकर जातो आम्ही घरी. तर गाईज तुम्हाला आनंदाची एक गोष्ट सांगायची होती.
युट्यूबचं त्याचं टार्गेट कंप्लीट झालं.
सो फायनली माझं चॅनल मॉनिटाईज झालं आहे यूट्यूबचं.
कोणत्या चॅनलचं नाव घे.
Aditya Khadse YouTube channel झाला आहे मोनिटाईज.
मॉनिटाईज.
मोनिटाईज झाला आहे गाईस. सो खूप आनंदाची गोष्ट आहे.
हॅलो, Congratulation.
Thank you, thank you पप्पा, thank you.
पण एक पडाव पार झाला आता.
एक पडाव पार झालाय.
एक पडाव अधकुवारीला पोहोचलास तू.
<laughs> अच्छा
माता का भवन और भैरव तो बहुत बहुत बाकी है, जैसे ये माता रानी तक पहुंच गए.
अच्छा, हां, माता राणी पावली आपल्याला म्हणजे. हा पप्पा.
हा,
गाईज फायनली मॉनिटाईज झालाय. जे काही झालंय ते तुमच्यामुळे झालंय गाईज. तुम्ही एवढा मोठा सपोर्ट केलाय आम्हाला, बरोबर की नाही अजय सर? सो खूप तुमचा खूप खूप धन्यवाद गाईज.
मी माझ्या साध्या भाषेत सांगतो तुला.
मॉनिटाईज झालाय channel, thank you so much guys. आम्ही आलो आता घरी. सो आता थोड्या वेळामध्ये आम्ही जेवण करतो आणि तुमचा खूप खूप धन्यवाद गाईज. मॉनिटाईज झालाय चॅनल.
आता शिव
मम्मी हां सांगा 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 सांगा.
गेल्या कितीतरी महिन्यापासून व्हिडिओ टाकत आहे, तो त्याचं काम करत आहे. यूट्यूबला एक असा विशिष्ट टायमिंगचा पिरियड पाहिजे का एवढ्या एवढ्या टायमापर्यंत तो तुमचे व्हिडिओ पडले पाहिजे, बरोबर आहे अजय?
बरोबर आहे, बरोबर.
तो टाइम पिरियड त्याचा कंप्लीट झाला. यूट्यूबला जेवढा वेळ पाहिजे का बा एवढे तास तुमचे व्हिडिओ आमच्या यूट्यूबवर असले पाहिजे, तो टास्क कंप्लीट झाला. तो कंप्लीट झाल्यानंतर आता त्याची तिकडून पेमेंट चालू होईल.
पप्पा या यांच्यामुळे झालाय,
कोणाच्यामुळे? ऑडियन्सच्यामुळे. नाही पण ऑडियन्सच्या सोबत सोबत हे क्रेडिट यायला लागेल.
ऑडियन्समुळे. Thank you, धन्यवाद. हा हे तर मेन आहे. हे अजय सर, अनन्या ताई, हे मेन आहे.
तू जे काही शिकला, जी काही आवड लागली,
हा जे काही आहे मी आता माझे आयडियल, आयडल, आयडल ना पप्पा, आयडल म्हणजे दोघं जण आणि असंच आहे इंडियन आयडल.
हा आयडल आयडल इंडियन आयडल
हे आहे मेन, हे मेन आहे, हे मेन आहे.
युट्यूबर.
Thank you so much sir. अरे ही तर मेन आहे, ही तर मेन आहे, ही तर कॅमेरा मॅन आहे. Thank you, thank you, thank you, thank you so much guys.
आता या पण येते वाटते आपला. हा.
तुमच्या वजन मॉनिटाईज झालं चॅनल. चला धन्यवाद. चला गाईज, आता जेवणाची वेळ झाली, आता आम्ही जेवण करतो. अजय सरला पण खूप भूक लागली आहे, बरोबर ना? सो आता आम्ही काही जेवण करतो. चला गाईज, खूप दिवसानंतर गोडा खाणार आता मी. डिश बनवायला सांगितली आहे काकाला. काका दो बना ना. ए प्रिया इकडे.
कितवीला आहेस तू?
फर्स्ट.
फर्स्ट. आणि ही
अरे शाळेतच नाही ती.
ती शाळेतच नाही जाते. अरे जतीन बाय,
अरे बाय, सही बोलतो.
क्या बोलता? तर जायचं काय 4 वाजता पोहा खायला?
हो जाऊ ना, जाऊ ना आज.
गाईस तुम्ही एक ब्लॉग बघितला असेल आमचा, आम्ही 4 वाजता पोहा खासाठी गेलो होतो. जतीन होता माझ्यासोबत. किती महिना पहिले? दिवाळी ना, मागच्या दिवाळीला आम्ही खाल्ला होता.
दिवाळी, मागच्या दिवाळी.
आता ह्यावेळेस पण प्लॅन बनवू आम्ही. दिवाळीचा आता झाला, ह्यावेळेस पण प्लॅन बनवू. आज पहिले तर गोला खाऊ. तू काय घेतला? काला खट्टा. वाव, खा खा खा. खूप दिवसानंतर गाईस गोला खाणार, ते पण उन्हाळ्यात. काला खट्टा.
लड़की है, लड़की है.
गाईज आम्हाला डिशची पार्टी दिली आहे बेला आहे ना. Thank you बेलाई.
Thank you. तुम्ही आले मुंबईहून, हरिद्वारहून फिरून, म्हणून मी हे डिश दिलेली आहे तुम्हाला.
<laughs> Thank you thank you, धन्यवाद धन्यवाद. तर गाईज आता खूप दिवसानंतर आम्ही उन्हाळ्यात डिश खात आहे. हे पुणेमध्ये भेटतात बट अशी टेस्ट नाही भेटते वर्धेवानी. सो आम्ही खातो. कशी आहे टेस्ट?
एक नंबर.
गाईज आम्ही रेडी वगैरे झालो आहे. सो आता आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये.
रेडी?
Yes ready.
चला टिक्की खायला झाले आम्ही. टिक्की, आलू टिक्की.
हां, टिक्की पण खायला चाललो आहे. आणि गाईज यांच्या फोनचे कवर भेटले आहे, माझ्या फोनचं कवर भेटायचं आहे आणि स्क्रीन गार्ड पण लावायचं आणि थोडंसं मार्केटमध्ये काम पण आहे. सो आम्ही मार्केटमध्ये जातो गाईज. आणि आता वाजले आहे 6:30. चला जाऊया. तो गाईज राज बघा जॉबहून आला आहे आणि राज काम करतो HDFC मध्ये, HDFC बँकमध्ये.
अरे सिग्नेचर माझी आहे ही.
तुझं आहे
हे काय आहे?
कामून आला वाटतं राज.
अरे हिचं तोंड बघितलं बा, पैसे तू प्रॉब्लेम.
गाईज आता आलोय आम्ही कवर घ्यायचा वन प्लसचा दिल्लीमध्ये.
शिवला मी हे कवर घेऊन देणार आहे.
क्या अपना मोदी आएगा?
मोदी आएगा.
घेऊ आता कवर, स्क्रीन गार्ड पण लावायचा आहे. तर गाईज आता आम्ही बॅटरी लावायला आलो आहे स्कूटीची, लावत आहे. बॅड लक असं की मला झालं यांच्या मस्त चालू झालं वाटतं इकडं. तर गाईज घरी आलो आहे आम्ही आणि बॅड लक असं की मला कवरच नाही भेटला. आणि त्या मधात बोलू नको.
थांब की थांब.
बट
हा पंजाबी म्हणता झालाय. हा असा बोल.
खूप. तर गाईज आम्ही घरी आलो आहे आणि बॅड लक असं की मला कवरच नाही भेटत आहे गाईज. आणि ग्लास भेटत आहे बट क्वालिटीचं भेटत नाही
मला वाटतं पुण्यातच भेटेल रोहिणी याला कवर, इथं तर नाही मिळाला आम्हाला.
पुण्यामध्ये.
3-4 दुकान बघितले आम्ही.
आणि कवर पण असे होते म्हणजे नॉर्मल होते, बट जसं पाहिजे तसं भेटलंच नाही मला. बघू आता पुण्यामध्ये मिळालं होतं. तुम्हाला तर मिळालं आहे, तुमची तर मजा आहे.
आ
बहिया में कसी के सई।
काय बोलली?
East or west, Pune is the best.
वर्धा को ऐसा बोलते है.
वर्धा तर वर्धा आहे. तो आता गाईस थोड्या वेळामध्ये आम्ही जाणार आहे उद्देश मामाच्या इथं जेवण करायला. सो आमचा रात्रीचा पाहुणचार त्यांच्या घरी आहे. सो आम्ही जेवण करायला जातो थोड्या वेळामध्ये त्यांच्या घरी. चला.
कोणतर बोलतोय.
बारातियों का स्वागत पान पराग से कीजिएगा.
नमस्कार. अच्छा अच्छा. आता आलो आहे आम्ही उद्देश मामाच्या इथं जेवण करायला. आमचा पाहुणचार आज रात्रीचा इथं आहे. सो तुम्हाला मेनू दाखवतो काय काय राहणार जेवणामध्ये. खूप भूक लागली आहे, अजय सरला पण लागली आहे. आम्ही मार्केटमध्येच काहीतरी खात होतो, आलू टिक्की वगैरे, म्हणून आम्ही खाल्ली नाही. सो आम्ही जेवण करतो आता. काही जेवणामध्ये काय पनीरची भाजी आहे, आंब्याचा रस आहे, भात आहे, वरण आहे, पापड, चपाती आणि मामाकडून पार्टी आहे.
ज्याच्याकडून ही सगळी पार्टी आहे ते पाठीमागं बसून आहे म्हणा.
धन्यवाद मामा. काय आहे? लंबी रोटी आहे. अरे बापरे. आणि ती खालची चपाती, आणि खालची चपाती आहे. ओके, सो आता जेवण करतो आम्ही. जेवण आहे जेवण.
जेवणाचा मामाच्या घरी.
विदर्भाचं जेवण म्हणजे विदर्भाचं जेवण. त्याच्यासोबत आंब्याचा रस उन्हाळ्यात.
वर्षातील ज्याचं लगन आहे तो सर्वात करते.
हे आंब्याचा रस त्याची वेगळीच मजा आहे उन्हाळ्यात खरं.
तारीखच लिहून असेल ना, तारीखच आहे ना, 17 आहे का 18 आहे?
गाईस, हे जुन्या जमान्यामधले कॅमेरे.
नाही जमलं
अशी.
आता उद्यापासून आम्ही ऑर्डरला जाणार आहे आणि ही करणार आहे ऑर्डरला.
नाही, सेल असल्याशिवाय.
20 या 30 वर्षापूर्वीचे कॅमेरे पडला.
काय पडतंय त्याचं?
भेटलाय अजय सर. अजय सर, कसं वाटतं भेटून लक्षीला?
ए मस्त लकी आता वरत झालाय जरा.
लुक कसं बनवलाय लक्षणा?
हा KGF
KGF दाढी वगैरे वाढू ना.
आता असा लागला.
एक बार तो तुमचा डायलॉग बोलून येतो, फेमस वाला डायलॉग. घ्या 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 घ्या, बोला की.
कुठला डायलॉग? KGF.
घे चना थोडं बोललो ना, ते हरिद्वारला आपण चना चोर गरम खाल्लं होतं ना,
चना चोर गरम.
हा त्याच्यासाठी खाओ घे.
त्याच्यासाठी होतं ते. अच्छा, खाऊन घे हसतल.
ब्लॉग मध्ये ते गोष्ट सांगू नका आपले वैभव मध्ये.
तर काहीच मामाच्या इथून आम्ही घरी आलो आहे आणि आमचे जे उद्देश मामा आहे ना, त्यांना एवढं आवडतात ना, म्हणजे म्हणजे कोणाला चारायला पण आणि स्वतःला खायला पण त्यांना खूप आवड आहे.
जेवण करून खायला.
आणि तुम्ही बघितलं असेल, मी दिवाळीमध्ये पण आलो होतो, तो आम्हाला बोलवलं होतं पाहुणचारासाठी. उद्देश मामा म्हणजे असे आहे की त्यांना आता ते पुण्याला पण आले होते तर त्यांना खायलाच पाहिजे जास्तीत जास्त. त्यांना खूप आवड आहे चारायला पण आणि खायला पण. खूप प्रकारचे ते चपात्या बनवतात, म्हणजे त्यांना पण जास्तीत जास्त स्वयंपाक येतात, त्यामुळे ते जास्तीत जास्त प्रसिद्ध आहे जे बनवण्यासाठी आणि पाहुणचारसाठी तर खूप प्रसिद्ध आहे आमचे मामा.
हम्म. बनवण्यासाठी काय? जेवण बनवण्यासाठी.
जे काय आहे उद्देश मामा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. दिवसभरामध्ये तुम्ही बघितला असेल. आणि मेन गोष्ट म्हणजे गुड न्यूज की माझा चॅनल मोटिटाईज झाला आहे. सो त्याच्यासाठी धन्यवाद.
Congratulation.
Thank you sir, thank you. ते तुमच्यामुळेच झालं आहे आणि आपल्या ऑडियन्समुळे, तुमच्या प्रेमामुळे. Thank you so much मित्रांनो. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा.
आणि तुझी मेहनत.
येस, माझी मेहनत. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल.
नक्की सांगा.
चला, गुड नाईट गाईस, बाय.